म्हणजे कोणाची फसवणूक न करता रेट बी रिजनेबल आपण घेऊन ज्या, ज्या हिशोबानं दूध निघल त्या हिशोबानं आपण रेट कोट करून व्यवस्थित दिलेले आहे.
बर,
मग तुम्हाला एक लाख पस्तीस हजार रुपये फायनल.
एक लाख पस्तीस हजार रुपये.
खाली रेड आहे हिच्या.
बर, शंभर टक्के तुमची गॅरंटी काय राहील शेतकऱ्याच्या गोट्यातली?
सोळा लिटरची माझी गॅरंटी राहील. ऑर्डर क्वालिटी बघू शकता, कुठून कुठंपर्यंत ऑर्डर आहे तिचा. आठ आठ लिटरची आपली गॅरंटी राहील आपल्या गोट्यातल्या, पण ही नऊ नऊ लिटर दूध करेल का तर काल आली तरी बी एवढी दबलेली नाही म्हैस म्हणावाशी.
बर. शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण पठाण डेअरी फार्म अकलूज या ठिकाणी आलो आहोत. तर आज या गोट्यावरती मुरा म्हशींचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण म्हशी बघूयात कशा आहेत, म्हशींची दूध क्षमता किती आहे. दादा नमस्कार, परिचय करून द्या आपला.
नमस्कार सर, माझं नाव मोहसिन पठाण. आमचं अकलूजमध्ये पठाण डेअरी फार्म या नावाने इथं फर्म आहे. हरियाणावरून आपण म्हशी आणायचं विक्रीचं काम आणि दुधाचंही काम करतोय या ठिकाणी.
बर, आज किती म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत?
आता गोट्यात जवळजवळ बावीस म्हशी विक्रीसाठी आज अवेलेबल आहे आजच्या तारखेला.
बर, हे ज्या बावीस म्हशी आहेत ह्या कधी उतरल्या आहेत?
एक पाच दिवसापूर्वी एक गाडी उतरली आणि काल एक गाडी उतरलेली आहे.
बर बर, दूध क्षमता काय राहणार आहे म्हशींची?
दोन क्षमता आपल्याकडं दिवसाला नऊ दहा लिटर पासून ते पंधरा सोळा लिटर सतरा लिटर पर्यंतच्या म्हशी अवेलेबल आहेत आता सध्याला.
हम्म. बर, आता ही सुरुवातीला ही म्हैस दाखवत आहे, हिची काय डिटेल असणार आहे?
हो, हे दाताला चार आहे, पहिला रो आहे.
बर,
फेस क्वालिटी बघू शकता, दाताला चार आहे, फर्स्ट टायमर आहे.
हा, बर बर
आत्ता गाडीत उतरून आज पाचवा दिवस आहे.
बर बर
पाचव्या दिवशी हिला जवळजवळ अकरा लिटर अकरा साडे अकरा लिटर दूध आहे फर्स्ट टायमरला.
बर बर
हा, हे जाईल कमीत कमी मी सांगतोय बारा लिटर, पण त्याच्यावर सांभाळणी चांगली असेल तर तेरा चौदा लिटर फर्स्ट टाइमला दूध करेल हे.
बर, तुम्ही गॅरंटी कितीची देणार?
मी बारा लिटरची गॅरंटी देतो ह्याला, शंभर टक्के बारा लिटर दूध, शंभर टक्के काढणार बारा लिटर दूध.
पासिंग देणार तेवढे? शेतकऱ्याच्या गोट्यात तेवढं दूध काढेल का म्हैस? बर, ठीक आहे. तर मंडळी आपण आता ही दुसरी म्हैस बघतोय. अं, शेट काय डिटेल आहे या म्हशीची?
हे पहिला रोय आता, दाताला चार आहे.
हा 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 हा, बर,
हाईट बघू शकता, ऑर्डरची ठेवण वगैरे बघू शकता. खाली पण याला रेडी आहे.
हम्म हम्म हम्म.
आता सध्याला ह्याच्यात नऊ ते दहा नऊ साडे नऊ लिटर आता दूध आता चालूला पाचव्या दिवशी या गाडीत उतरल्यानंतर चालू आहे आता.
अं, साधारण किती दुधावरती जाईल ही म्हैस?
दूध हे अकरा लिटर पर्यंत जाईल असा माझी गॅरंटी राहील ह्याला अकरा लिटर पर्यंत.
बर,
हो, फेस क्वालिटी वगैरे शेंग ऑर्डरला वगैरे चांगले. पुढच्या वेताला आणि दाताला चार आहे हे पण.
बर बर बर,
हो, दाताला पण चार आहे. पुढच्या वेताला भरपूर मोठी म्हैस होईल हे पण.
बरोबर. म्हणजे ही पण पहिल्या वेताच आहे.
पहिला रोज आहे, पहिला रोज आहे.
तर मंडळी बघू शकता पहिला रो म्हैस आहे.
गॅरंटेड बारा लिटर दूध काढेल का?
अकरा लिटरची माझी गॅरंटी ह्या म्हशीला राहील शंभर टक्के.
अकरा लिटर.
अकरा लिटरची.
किंमत काय राहील?
हिची एक लाख पंचेचाळीस हजार रुपये फायनल.
ठीक. तर मंडळी, आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून ही एक मेंढा दाखवतोय. बऱ्याच शेतकऱ्यांची मेंढाला पसंती असती, तर पठाण साहेबांनी मेंढा देखील आणलेली आहे. अं, पठाण साहेब, आता काय डिटेल राहणार आहे या म्हशीची?
हे पहिला रोज आहे, दाताला सहा आहे, हिच्या खाली पण रेडी आहे.
हा, बर बर बर
आणि दुधाला आज पाचवा दिवस आहे गाडीत उतरून. आता दहा लिटर कोणी येऊन मोजून घेऊन जाऊ शकता. दहा लिटर दूध आता सध्याला चालू आहे.
बर.
बारा लिटर दूध करेल हे शंभर टक्के गॅरंटी.
हम्म, हम्म, हम्म. मला एक सांगा, बरेच शेतकरी म्हणतात की अं, मेंढा दुधासाठी चांगली असते, दूध जरा जास्त देते.
हो, माझ्या फार्म मध्ये बी दोन आहेत, जवळजवळ सोळा सतरा सोळा सतरा लिटर दूध ते आता सध्याला चालू आहेत.
हा,
माझ्याकडे दोन आहेत.
बर. अं, कितीला सोडायची ही म्हैस?
ही साहेब शिंग थोडं प्रवासात एका साईडचं प्रवासामध्ये मोडलेलं आहे, तशी म्हैस जास्त किमतीची, पण एक लाख तीस हजार रुपयाला फायनल हिला द्यायची आपल्याला.
हम्म, द्यायची. बर
हा, सहा सहा लिटरची गॅरंटी घेऊन मी देतो सहा एक लाख तीस हजार रुपयाला.
बर. तर मंडळी, सहा सहा लिटरची गॅरंटी राहणार आहे. अं, तुम्ही बघू शकता, शिंग तुटल्यामुळे अं, एक लाख तीस हजार रुपयाला अं, देणार आहेत. पहिला रूम म्हैस आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं शिंग तुटला आहे. तर ज्यांना ही म्हैस अं, खरेदी करायची असेल त्यांनी स्क्रीनवरील संपर्क क्रमांकावरती संपर्क साधा. दुधाला एकदम मस्त म्हैस असणार आहे, बारा लिटर कन्फर्म दूध देईल आणि खाली पण रेडी आहे.
हो, आणि खाली पण रेडी येईल.
तर मंडळी, ही एक म्हैस बघतोय आपण, अं, ही सुद्धा फुल साईज मध्ये आणि ब्युटीला पण चांगली आहे. पठाण साहेब, काय सांगता या म्हशीची डिटेल?
हे आता सेकंड टायमर आहे.
बर
पहिल्या वेताला शेतकऱ्याची इथं साडे तेरा लिटर दूध त्यानं काढलेलं आहे.
बर बर
आता आपल्याला सोळा लिटरची त्यांनी गॅरंटी दिलेली आहे, मी बी तिथं काढलेलं आहे.
बर.
चिकात नुकतीच बाहेर पडल्यानंतर जवळजवळ तिच्यात चौदा लिटर दूध मी स्वतः मोजलेलं आहे.
हा,
आपली सोळा लिटरची गॅरंटी राहिलेला. म्हणजे काल उतरलेली तरी हिच्यात जवळजवळ बारा लिटर दूध आता तयार आहे हिच्यात.
शंभर टक्के तुमची गॅरंटी काय राहील शेतकऱ्याच्या गोट्यातली?
सोळा लिटरची माझी गॅरंटी राहील. ऑर्डर क्वालिटी बघू शकता, कुठून कुठंपर्यंत ऑर्डर आहे तिचा, पुढून पर्यंत पाठीमागपर्यंत.
हा, बरोबर.
आणि धाराला एकदम नरम आहे, एकदम थंड म्हैस आहे.
फायनल कितीला द्यायची?
एक लाख सत्तर हजार रुपयाला फायनल द्यायची.
तर मंडळी
सोळा लिटरचं दूध काढून तुम्हाला देणार आहे.
तर मंडळी आपल्याला आपल्या गोट्यामधली गॅरंटी भेटणार आहे. सोळा लिटर पठाण साहेब दूध सांगतायत या म्हशीचं.
दुसऱ्या वेताला आहे.
तर आपण दोन चार टाइम आपलं जोपर्यंत मन संतुष्टी होत नाही तोपर्यंत आपण अं, या ठिकाणी दूध काढून म्हशी घेऊ शकतो. अं, बघू शकता ह्या म्हशीची कासच ठेवण, सोळा लिटर कन्फर्म म्हैस दूध देईल. एक लाख सत्तर हजार रुपये या म्हशीची किंमत राहील. काय कमी जास्त होईल का पठाण साहेब?
थोडंफार आल्यानंतर मान सन्मान होईल आपला.
ठीक आहे. ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही एक म्हैस बघतोय, बघू शकता कासाची ठेवण ह्या म्हशीची. ही सुद्धा मोठ्या मापाची म्हैस आहे. पठाण साहेब, काय डिटेल सांगता या म्हशीचे?
काल गाडीतून कालच उतरलेली आहे, तरी बघू शकता एवढी जास्त काय दबलेली नाही म्हैस, क्वालिटीला चा चांगली आहे.
बर बर. हा, बर
आठ आठ लिटरची आपली गॅरंटी राहील आपल्या गोट्यातलं, पण ही नऊ नऊ लिटर दूध करेल का तर काल आली तरी बी एवढी दबलेली नाही म्हैस म्हणावी व्यवस्थित आहे.
बर. काय किंमत सांगताय?
हिची एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये, सोळा लिटर दूध काढून देणार तुम्हाला शंभर टक्के.
एक लाख पंच्याहत्तर हजार, शंभर टक्के. बर, ठीक आहे. मंडळी, सोळा लिटर दूध अं, गॅरंटी राहणार आहे. आणि जर शेतकऱ्याची सांभाळणी चांगली असेल तर अठरा लिटर देखील अं, म्हैस दूध काढू शकते.
खोल खोल.
तर अं, बघू शकता, अशाच सर्व क्वालिटीच्या म्हशी आहेत. तर मंडळी, पठाण साहेब आपल्याला अजून एक फुल साईजची म्हैस दाखवत आहेत. बघू शकता, सगळ्या गोष्टींना चांगली म्हैस आहे, फुल साईज मध्ये आहे. पठाण साहेब, काय डिटेल आहे या म्हशी?
हे पहिला रो आहे, सहा दात आहे आता, कॉम्पॅक्ट ऑर्डर आहे हिचा.
बर बरोबर.
हा, खाली रेडा आहे, रेडा भिजासारखा तगडा आहे.
बर बर.
हा, दुधाला हे साहेब जास्त नाही, पण एक नऊ लिटर चालेल. आता तीन साडेतीन लिटर वरती आहे.
कधी उतरली?
हे कालच उतरलेले आहे, दबली नाही अजिबात म्हैस, तब्येतीला वगैरे स्ट्रॉंग आहे.
हा,
नऊ जास्तीत जास्त दहा लिटर पर्यंत जाईल, त्यावरती नाही जाणार. हे पहिला रो आहे.
बघू शकता, पहिला रू दहा लिटर चालेल अशी पठाण साहेबाची गॅरंटी आहे. अं, किंमत काय सांगताय पठाण साहेब?
ह्याची किंमत तुम्हाला एक लाख पस्तीस हजार रुपये फायनल.
एक लाख पस्तीस हजार रुपये.
खाली रेडा आहे हिच्या.
बर बर बर.
हो, सहा दात आहे, सहा सहा दात आहे.
दाताला किती? सहा दात आहे आणि एक लाख पस्तीस हजार रुपये या म्हशीची किंमत आहे.
हो
बघू शकता, फुल साईज मध्ये म्हैस आहे.
हो.
तर अं, या ठिकाणी दुसरी देखील म्हैस बघतोय आपण. अं, पठाण साहेब, काय डिटेल राहणार आहे या म्हशीची?
हे बी पहिला रो आहे आता.
हम्म.
हिच्या खाली रेडी आहे.
बर.
ठेपा वगैरे बघू शकता, ऑर्डरची साईज बघू शकता तुम्ही.
हम्म हम्म.
हे दुधाला आता सध्याला गाडीतनं काल उतरल्यानंतर जवळजवळ आता सात ते आठ लिटर वरती आहे.
हा.
दोन टाइम साडेतीन चार लिटर आहे.
बर बर बर.
हे सहा सहा लिटर करेल अजून एक चार दिवसानंतर.
बर, काय किंमत सांगताय?
हो, ही जी एक लाख चाळीस हजार रुपये, सहा सहा लिटरची माझी गॅरंटी राहील साहेब.
गॅरंटी सहा सहा लिटरची गॅरंटी राहील.
हो,
मंडळी बघू शकता, कासाला पण चांगले आहे. फायनल किंमत काय होईल बरं?
एक लाख चाळीस हजार रुपये.
एक लाख चाळीस हजार रुपये या म्हशीची किंमत राहील. तर मंडळी, व्हिडिओच्या माध्यमातून ही एक म्हैस दाखवतोय आपण. अं, पठाण साहेब, या म्हशीची काय डिटेल आहे?
हे आता दुसऱ्या वेताला आहे.
बर.
ताजी वेलेली गाडीत भरली होती आपण, म्हणजे एक दिवसानंतर. आता एक घाण बघू शकता, घाण मागं टाकते.
हम्म.
दुसऱ्या वेताला आहे आता हे.
बर.
हो,
अं, काय दूध क्षमता राहील हिची?
दूध क्षमता ही बारा ते तेरा लिटर दूध क्षमता करेल. ही दूध तेरा लिटर पर्यंत करेल शंभर टक्के.
बर बर बर. फायनल किंमत काय राहील?
फायनल किंमत एक लाख पंचेचाळीस हजार रुपये राहील.
एक लाख पंचेचाळीस हजार रुपये मंडळी या म्हशीची किंमत आहे. ज्यांना ही म्हैस खरेदी करायची असेल त्यांनी पठाण साहेब यांना संपर्क करा. तर व- या ठिकाणी एक अ, दुसरी म्हैस आहे, तर अ, ही एक बघतो आपण.
धन्यवाद.
अ, या लॉटमध्ये वीस म्हशी आहेत, त्यापैकी आपण अ, एक निम्म्या म्हशी बघत आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. बाकी तुम्हाला या ठिकाणी आल्याच्या नंतर बघायला मिळतील. अ, या अ, पठाण साहेब, ही जी म्हैस दाखवत आहे हिची काय डिटेल राहणार आहे?
हे म्हैस त्या ठिकाणी वेल्यानंतर सहाव्या दिवशी हिच्यामध्ये साडे तेरा लिटर दूध आपण दोन वेळेचं मोजलेलं होतं.
बर बर.
हे सोळा लिटरची तिथे गॅरंटी दिली, पण एखादा लिटर कमी धरा, पंधरा लिटर तर शंभर टक्के दूध करेल, शंभर टक्के.
हा, पंधरा लिटर करत.
हो,
तर मंडळी पंधरा लिटर फायनल दूध राहणार आहे, गॅरंटेड.
हो, ऑर्डर क्वालिटी बघू शकता.
ऑर्डर क्वालिटी बी चांगली आहे. अं, पठाण साहेब, काय किमतीला सोडायची?
ही जी एक लाख पंचावन्न हजार रुपये किंमत राहील.
बर, आता ज्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून म्हशी दाखवल्या सगळ्या म्हशी अशाच आहेत का?
हो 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 सगळ्या टॉप क्वालिटी आहे. पहिला, दुसरा, एका दुसरी, तिसऱ्या ड- हे जे डे- वेताचे, आणि सगळ्या पहिल्या दुसऱ्या दाताला शिल्लक असणाऱ्या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत.
बर बर हा हा बर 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 पठाण साहेब, अं, महिन्यातून अं, किती लोड जातात आता तुमचे?
आता सध्याला माझे तीन ते चार लोड चालले आहेत. म्हणजे नवीन दोन महिन्यापासून आपण स्टार्टअप करून सुद्धा ग्राहकांचा रिस्पॉन्स चांगला.
बर.
आपण कुठल्याही प्रकारची फसवणूक न करता इथं जे दूध आहे ते रिअल दाखवून त्याच्यानंतर शेतकरी जरी गेला त्याच्या घरी तर त्याला गाईडलाईन करतो, बाबा काय अडचणी आल्या, काय प्रॉब्लेम आले, तर त्याला तिथं शंभर टक्के तेवढं दूध काढून द्यायचा आपण प्रयत्न करतो शंभर टक्के.
हा. हम्म. बर, तुमच्या गोट्यावरती महाराष्ट्रातून कुठून कुठून शेतकरी येतात?
माझ्या ते इथून जवळजवळ छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, कोकणातून असतील, काय बांधव कर्नाटकवरून बी येतात.
हम्म. बर. हम्म.
म्हणजे एक पाचशे किलोमीटरच्या आसपास ना आता कस्टमर मला यायला लागलेत आणि सगळ्यांचे रिव्ह्यू चांगले आहेत.
बर बर
म्हणजे कोणाची फसवणूक न करता रेट बी रिजनेबल आपण घेऊन ज्या, ज्या हिशोबानं दूध निघल त्या हिशोबानं आपण रेट कोट करून व्यवस्थित दिलेले आहेत सगळं.
बर, आता सपोज लांबून जर शेतकरी मित्र आले तर एका दिवसाचं ट्रॅव्हलिंग त्यांना होत नाही, तर येऊन तुमच्या गोट्यावरती राहू शकतात का?
हो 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 राहून इथं राहू शकता. राहण्याची खाण्याची सगळी व्यवस्था आपल्या इथं आहे.
बर, आणि बाकी जे गोट्याचं मार्गदर्शन असतं, गोटा कसा करायचा काय त्याचं मार्गदर्शन मिळेल का?
शंभर टक्के मिळणार. इथून म्हशी घ्या अगर न घ्या, गोट्यात जिथपर्यंत मला जो जिथपर्यंत ज्ञान आहे त्या तिथपर्यंत तुम्हाला मी माहिती देऊ शकतो, बाबा काय अडचण आली, काय केली, तर फर्स्ट ट्रीटमेंट आपण करू शकतो तिथपर्यंत औषधाची पण.
हम्म. बर, आता तुमचा या ठिकाणी दूध व्यवसाय देखील आहे, तर अं, इथं किती म्हशी तुम्ही संगोपन करताय?
माझ्या आता जवळजवळ लहान मो- मोठे धरून जवळजवळ शंभर क्रॉस आहेत माझ्या. माझे दुभत्या म्हशी माझ्या सत्तर आहेत आणि रेड्या बाकीचे बारके पिल्ले हे सगळे धरून एक शंभरच्या आसपास आहे.
हम्म. बर
माझं चारशे लिटर आता संकलन आता सध्याला चालू आहे.
बर, हा दूध व्यवसाय कधी चालू केला तुम्ही?
अजून मग आज चार वर्ष झाले साहेब, आता चौथं वर्ष माझं दहा ऑक्टोबरला पूर्ण झालेलं आहे.
म्हणजे दूध व्यवसाय सुरू करून चार वर्ष झाल्याच्या नंतर विक्रीचा व्यवसाय तुम्ही चालू केलेला आहे.
हो, चालू केलेलं आहे, हो
बर, आता जे सांगितलं तुम्ही की बावीस म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत, तर त्याच्यात कमीत कमी रेट आणि जास्तीत जास्त रेट काय राहणार आहे?
हो. एक लाख दहा हजारापासून ते एक लाख सत्तर हजार पंच्याहत्तर, एक लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत दूध कॅपॅसिटी राहणार आहे. दिवसाला नऊ दहा लिटर पासून ते सोळा सतरा लिटर पर्यंत कॅपॅसिटी राहणार आहे.
बर. तर मंडळी, अशा पद्धतीनं पठाण साहेबांनी आपल्याला माहिती दिली, म्हशी देखील दाखवल्या. तर अशा पूर्ण म्हशी आहेत, त्या गोट्यामध्ये देखील एक लॉट उतरला आहे, तिथल्या देखील आपण काही म्हशी दाखवल्या आहेत. संपूर्ण म्हशी बघायच्या असतील तर तुम्ही पठाण डेअरी फार्म अकलूज या ठिकाणी येऊ शकता. पठाण साहेब, जर तुमच्या गोट्यावरती यायचं म्हणलं तर शेतकऱ्यांना लोकेशन सांगा की कसं आलं पाहिजे.
लोकेशन आमचं अकलूजमध्ये आल्यानंतर अकलाई देवी मंदिर आमचं गा अकलूजचं ग्रामदैवत आहे.
हम्म.
मंदिराच्या समोरून माझ्या नदीच्या कडेला एक आठशे मीटरवरती माझा डेअरी फार्म आहे.
बर, तर मंडळी आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा.